चाताई तुम्ही मला अंदाज करणार आहे ना मग लक्षात ठेवा या चौकातच सांगते की याच्या नंतर तालुक्यातल्या कुठल्याही माणसाला अडवलं गेलं मी तेवीस तारखेला अंदाज झाल्यानंतर या ठिकाणी या चोल कोणी माईचा लाल आमच्या कुठल्याही लेकराला आमच्या कुठल्याही शेतकऱ्याला तो बोलू शकणार नाही त्याची हिंमत होणार नाही कारण आपलं गोंड कुठं दिसतच नाही वर तोंड दे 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 दे। अरे खाली आहे खाली आहे खाली आहे खाली आहे खाली आहे खाली आहे तुला दाय खाली या ठिकाणी तुम्हाला सांगावायचं वाटतंय हे आपले घाणे जे चाळीस त्यांनी केले ना निवडणुकीचा कुणाला लागलं बरं जरा बघा ताई त्या ताईला बाजूला घ्या ताईला बाजूला द्या या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते असे यांनी किती नक्र केले तरी आपण ते खपवून घेणार नाही भेटला का सोपलं उद्या करून कोणीही नाच करायचा नाही नाच करायचा नाही आमच्या महिलांकडे जर अशा पद्धतीने कोणी बघेल किंवा वागेल त्याचा पाय जाग्यावर ठेवणार नाही त्याचा हात सुद्धा जाग्यावर ठेवणार नाही कारण आज ज्या पद्धतीने तुम्ही वळण देऊ इच्छिता ते दे वळण तिशिस्त आमची नाही आणि म्हणून तुम्ही आम्हाला वेगळ्या वाकड वागायला लावू नका ही तुम्हाला आम्ही आज नुसती हे अभी झाकी आहे दिल्ली अभी बाकी सुद्धा तुम्ही त्यात कोणी उतरताना तोंड लपवून सगळे गेले कुठे आले की नाही या सगळ्या काळजा वाहणारी ही ताई प्रत्येक प्रत्येक रुग्णाची प्रत्येक महिलेची प्रत्येक मुलाची त्याच्या घरी जाऊन त्याच्या असणाऱ्या ठिकाणी जाऊन भेट घेऊन त्याला इंजेक्शन रेमडेसिवीर लागो काही लागो ते पोहोचवण्याचं काम सुद्धा मी त्या काळामध्ये केलं मी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही मी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही तर या तालुका माझा कुटुंब आहे आणि मी त्याचे कुटुंब प्रमुख आहे आणि म्हणून माझं आव्हान आहे की या कुटुंब